India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी दोन डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या निवडणूक प्रक्रियेअंतर्गत अंबरनाथ शहरातील पूर्व तसेच पश्चिम भागातील तब्बल एकोणसाठ प्रभागांतर्गत नगरसेवक पदासाठी तसेच थेट जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक घेण्यात येत असून, त्याच अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सदर निवडणूक संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या माजी शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांना भारतीय जनता पक्षातर्फे शिवगंगा प्रभागाअंतर्गत उमेदवारी जाहीर करण्यात आली असून, त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या माजी महिला आघाडी शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर यांनी त्यांचे पती तथा समाजसेवक दिलीपदादा भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरसेवक पदासाठी आपला नामांकन अर्ज दाखल केला. तसेच गत दहा वर्षांपासून नगरसेवक पद नसताना देखील भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत अडीअडचणी तथा नागरी समस्या निर्मूलनाअंतर्गत केल्या गेलेल्या समाजसेवारूपी कार्याच्या अनुषंगाने प्रभागातील सुज्ञ नागरिक कोणत्याही राजकीय दबाव तथा आमिषाला बळी न पडता परिवर्तन घडवीत राजकीय बदलाच्या अनुषंगाने एकाधिकारशाही मोडीत काढीत आपणास मोठ्या मताधिक्याने विजय करतील असा विश्वास देखील यावेळेस शिवगंगानगर प्रभागाच्या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार सुजाताताई दिलीप भोईर यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.